आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजलाय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व सत्ताधारी पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. निवडणुकीमुळे नेत्यांकडून राजीनाम्याची मालिका देखील सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी राजीनामा दिलाय. राजीनामा दिलेल्या सुधीर खरटमल यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत सुधीर खरटमल यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. सुधीर खरटमल यांनी आजच राजीनामा शरद पवार गटाला दिलाय. राजीनामा पत्र देऊन थेट मुंबईतील अजित पवारांच्या बैठकीला उपस्थिती लावली. या बैठकीतच सुधीर खरटमल यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केलाय. त्यांच्या पक्षप्रवेशामुळे सोलापूर शहरातील राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता व्यक्त केली जाते. सुधीर खरटमल यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानं अजित पवारांची ताकद वाढल्याचं बोललं जात आहे. सुधीर खरटमल यांनी शरद पवारांची साथ सोडून अजित पवार गटात प्रवेश केलाय. दुसरीकडे अहिल्यानगरमध्ये अजित पवारांना मोठा धक्का बसलाय. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेले जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. एकनाथ शिंदे यांची पारनेरमध्ये जाहीर सभा आहे. या सभेत झावरे शिंदे गटात प्रवेश करतील. सुजित झावरे यांनी विधानसभा निवडणुकीत अजित पवारांना साथ दिली होती. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.